नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये, सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे जसं की आता र आपला खरीप हंगाम चालू आहे सध्या, त्याच्यानंतर रबी हंगाम जो येणार आहे त्यामध्ये आपण वेगवेगळे बियाणे लावतो, ज्यामध्ये काय असेल गहू, ज्वारी, हरभरा, जवस, भुईमूग, करडई या प्रकारे वेगवेगळे आपण गोष्टी लावतो. तर त्यासाठी आपल्याला बियाणे ख घेण्यासाठी खर्च करावा लागतो. तर सरकारने बियाणेसाठी बियाणे अनुदान योजना एक आण आणलेली आहे. महाडीबीटी मार्फत ही योजना आहे. महाडीबीटी मार्फत तुम्हाला जे बियाणे असतील, आता त्याच्यामध्ये बघा प्रात्यक्षिक बियाणे जर असतील तर त्यामध्ये शंभर टक्के अनुदान भेटतं तुम्हाला, आणि जर प्रमाणित बियाणे असतील तर त्यामध्ये पन्नास टक्के तुम्हाला अनुदान भेटतं. मित्रांनो, यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागेल, ते डायरेक्ट भेटणार नाहीये. अर्ज कुठे करायचा आहे? महाडीबीटी वरती जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. कोणाला अर्ज करा त्याच्या अगोदर आपण बऱ्याच ठिकाणी स्प्रिंकलर असू द्या, ठिबक सिंचन असू द्या किंवा ट्रॅक्टर, वेगवेगळे आपण अर्ज करतो त्या बरोबर. तर त्यामध्येच आपल्याला काय करायचं, लॉग इन करून तुम्हाला हे बियाणे अनुदान अर्ज जो आहे तो आपल्याला तिथे करायचा आहे. बियाणे अनुदानमध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहेत? गहू, ज्वारी, हरभरा, जवस, भुईमुग आणि करडई. यासाठी डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तुम्ही जर नवीन आहे, नवीन आतापर्यंत नोंदणी केलेलीच नसेल तर तुम्हाला आधार कार्ड, सात बारा आठ, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर लागणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जे नवीन असतील त्यांच्यासाठी आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तरच हे महाडीबीटीचे आपल्याला प्रोसीड करता येतं आणि तुमच्या नावावरती जमीन पाहिजे. आता आणखी एक महत्त्वाचं, ज्यांचं ऑलरेडी अनु लॉग इन असेल, ज्यांना I D password माहीत नसतो त्यांनी आधार कार्डचा वापर करून लॉग इन करू शकतो आपण. आधार कार्डचा वापर करून तुम्हाला मोबाईलवरती ओ टी पी येतो आणि आपण लॉग इन करू शकतो. तर अशा प्रकारे ह्या अनुदान योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे मित्रांनो, सर्वांसाठी बेस्ट आहे. कोणाला काही प्रॉब्लेम आला, कोणाला करायचं आहे ऑनलाईन, तर तुम्ही व्हॉट्सअप जो मी डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपचा ग्रुप दिलेला आहे किंवा व्हॉट्सअपचा नंबरसुद्धा आहे माझा, त्यावरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून तुम्हाला तिथे तुम्ही त्याचा अर्ज करू शकता. तुम्हाला फक्त आधार कार्ड पाठवायचं आणि जर नवीन असाल तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधार कार्ड, पासबुक, मोबाईल नंबर आणि सात बारा आठ म्हणजे किंवा गट नंबर असेल तर तुमचा चालेल. तर मित्रांनो, ज्याला फॉर्म भरायचा आहे त्यांनी संपर्क करू शकता. Sonai Enterprises तुमच्या मदतीला कधीही तयार आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.